नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचं जे आहे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपले राकेश आणि अनुश्रीमध्ये जे आहे खूप मोठे भांडणे झालेले आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की बिग बॉसचा जे आहे न्यू प्रोमो आमच्यासमोर रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपले राकेशचं म्हणणं होतं की अनुश्रीला की तू घरामध्ये जे आहे एक काम म्हणजे बरोबर करत नाही, तू फक्त आणि फक्त घरामध्ये बसून राहते आणि तू फक्त दुसऱ्याला काम करीतीस आणि म्हणजे तू काहीच करत नाही आणि मला आता कळालेलं आहे. तर मित्रांनो, हे ऐकून जे आहे आपले अनुश्री म्हणते की तू मला नको सांगूस राकेश, मै मर्जी मी काम करेन नाही करेन, मी तुला काही दिक्कत दिले तर तू मला सांग, विनाकारण तू मला कसं कसं काही पण माझं भलाबुरा बोलायलास काय, असे मित्रांनो अनुश्री राकेशला म्हणते. तर मित्रांनो, मग आपले राकेश म्हणतात की अरे कोणाला कोणाला अन्याय खिलाफ म्हणजे आवाज उठवलं पाहिजे, कारण की तू जे आहे फक्त आणि फक्त दादागिरी करून जे आहे दुसऱ्या कोण मिठं मिठं बोलून म्हणजे काम करीत तू आणि तू घरामध्ये जे आहे एकटी म्हणजे असं काम करत नाहीस. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे या दोघांमध्ये असे खूप मोठे एकदम म्हणजे भांडणं झालेले आहेत आणि दोघांमध्ये जे आहे मतलब एकदम असे म दोघे एकमेकाशी म्हणू लागले की तू मला गप्प बसतोस की मी तुला गप्प बसतो ते आपण बघूयाच. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुमच्या नक्कीच कमेंटमध्ये द्यावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो, bye bye and take care.